सुटला.
6 वरती कॉकटेल ग्रुप इटकीकर, 7 वरती कडेपूरकर, 8 वरती चिलेवाडीकर आणि 9 वरती सदाशिवनगर. हा या मैदानाचा गट क्रमांक 20 पळतोय. 20 मध्ये सुंदर अशा फक्त आणि फक्त 6 गाड्या पळत आहेत. सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? सुंदर अशी लढत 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 झाली. गट क्रमांक 20चा निकाल. 20चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून पाहिली गाडी स्नेहा हनुमंत कचरे कचरेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. शौर्यजित श्रीराम पालवे सदाशिवनगर पुरंदावडे यांचा या ठिकाणी पक्षा पळाला, साहेब्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. गट क्रमांक 19 मध्ये धैवडीकरांचा बाबड्या आणि उजवीला सम्राट. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. आणि या ठिकाणी आज या दहिवडीकरांच्या बाबड्याचा आज वाढदिवस आहे. बाबड्याला या ठिकाणी त्याच्या स्पीड इतक्या वाढदिवसाच्या शुभेच्छा.